त्यानंतर सांगवी येथील माजी खंडकरी शेतकरी मोहम्मद अहमद पठाण. त्यानंतर सांगवी येथील, त्यानंतर जिंती येथील माजी, हां, नाही नाही, गावातले नाही, माजी खंडकरी नरहरी श्रीपत देशपांडे.
माननीय दीपक चव्हाण साहेब, माढा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर साहेब, तसेच जिल्हा परिषदेचे माजी सभापती संजय बाबा निंबाळकर आणि माझे अन्य सर्व मान्यवर आणि माझे सहकारी, समोर उपस्थित पत्रकार बंधू आणि माजी खंडकरी शेतकरी, त्यांचे वारस, त्यांचे प्रतिनिधी, आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्याचं म्हणजे एक वर्षाचा आपण GR जर बघितला तर 20 ऑक्टोबर 2023ला आला होता आणि आपण एक वर्षाच्या आतमध्ये हा कार्यक्रम घेतोय. तर साखरवाडी मळा जो आहे तो पूर्ण राज्यामध्ये सर्वात मोठा मळा आहे, खंडकरांना माहिती असेल. आपल्याकडे सर्वात जास्त खंडकरी आपल्या मळ्यात आहेत, पूर्ण राज्यात जे 16 मळे आहेत त्यामध्ये. त्यापैकी आपण पुन्हा एकदा सांगतो की एक वर्षाच्या कालावधीत GR आल्यानंतर आपण हे वाटप करतो, हे प्रशासनाच्या वतीनं म्हणजे आमचं देखील मी भाग्य समजतो की आम्हाला हा बहुमान मिळाला. शेती महामंडळासारखा अगदी असा जटिल प्रश्न आहे की ज्या खंडकऱ्यांच्या जमिनी कारखान्याला गेल्या, त्या कारखान्याकडून परत महामंडळाकडे वर्ग झाल्या, तो त्या जमिनी परत मिळवण्यासाठी खंडकरी त्यांच्या वारसांनी जे आहे विविध मार्गाने शासनाकडं दाद मागितली, आंदोलनं केली आणि त्यानंतर 2000 आपल्या 3 टप्प्यामध्ये वाटप झालेलं आहे. पहिल्यांदा 72ला झालं, 82ला झालं, परत 2012 साली वाटप झालं. परंतु तरी तुकडेबंदीचा नियम होता की 40 गुंठ्याचं बागायतला मर्यादा, 80 गुंठ्याची जिरायतला मर्यादा, त्याच्या आतल्या तुकड्यांचं वाटप जे आहे, ज्यांच्या जमिनी कारखान्याला गेल्या त्यांचं वाटप करता येत नव्हतं नियमानुसार. परंतु मागच्या वर्षी 8 ऑगस्टला हा नियम शासनाने बदलला आणि तुकड्यांची मर्यादा आता 10 आणि 20 गुंठ्यावर आणली, बागायतसाठी 10 गुंठे आणि 20 गुंठे जिरायतसाठी. त्यामुळे आपल्याला हे नियम जो आहे तो या परिपत्रक आलं 20/10/2023ला शासनाकडून आणि आपल्याला 1 एकरच्या आतमध्ये देखील ज्या खंडकऱ्यांच्या जमिनी कारखान्याकडे गेलेल्या आहेत होत्या, त्यानंतर त्या महामंडळाकडे आल्या, त्या परत वाटायचा आदेश आलेला आहे. त्यानंतर दिनांक 8 फेब्रुवारी 24 रोजी दुसरा एक महत्त्वाचा शासन निर्णय आला. त्याच्यामध्ये ज्या खंडकऱ्यांच्या जमिनी त्यांना पूर्वी वर्ग 2 वर दिल्या जात होत्या, तर त्या त्यांना हस्तांतरण करायला अडचणी येत होत्या. कर्ज काढणं असेल, विकणं असेल, वारस नोंद करणं असेल, बहुतांश वेळेला सक्षम प्राधिकारी म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घ्यायला लागत होती. तर त्या नियमातून शिथिलता देण्यासाठी वर्ग 1 वर नियमानुसार करण्याचा हे आलेलं आहे. मी व्यासपीठाला सांगू इच्छितो की आपण आपल्याकडं एक तुकड्यांच्या 1 एकरच्या आतील जवळपास 129 खातेदार आहेत. त्यापैकी आपल्याकडं 96 जणांचे आदेश हे तयार आहेत. त्यापैकी 64 लोकांचे आदेश आज आपले सही झालेले आहेत. उर्वरित आदेश देखील.
जो शासनाचा निर्णय झाला त्यानुसार अनेकांना जमिनी परत मिळाल्या नाही, पण ज्या कमी प्रमाणात जमिनी होत्या त्या आणि त्याचबरोबर वर्ग 1 करायचा हा एक महत्त्वाचा निर्णय त्या ठिकाणी शासनाने घेतला. आणि या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम होतोय ते आमदार दीपकराव चव्हाण साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब जाधव साहेब, डॉक्टर जाधव, ही व्हिडिओ खंडकरी शेतकऱ्यांचा गेल्या अनेक वर्षा लढा देत असणारे फलटण तालुक्याचे प्रमुख. हा पूर्वी मार्गी लागला, आपल्याला बऱ्यापैकी जमिनी परतही मिळाल्या, परंतु ज्या कमी प्रमाणात जमिनी होत्या त्या आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ज्या जमिनी इनामी नव्हत्या, तुमच्या स्वतःच्या मालकीच्या होत्या, ते पूर्वी देत असताना त्या वर्ग 2 म्हणून तुम्हाला मिळत होत्या. आणि वर्ग 2 म्हटल्यानंतर सगळे मग परवानग्या वगैरे कर्ज मिळायला सुद्धा अडचण येत होती. फक्त पीक कर्ज मिळायचं, पण टर्म कर्ज जर त्या पाहिजे असेल, म्हणजे विहिरीला पाईपलाईनला जर कर्ज पाहिजे असेल तर ते काही मिळत नव्हतं. आणि वर्ग 1 केल्यामुळे ते आता सुलभ झाले. त्यामुळं एक फार मोठा निर्णय निश्चितपणे आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून मला वाटतं वर्ग 1 झाल्याचा हा निर्णय आपल्या सर्वांनाच तो अत्यंत महत्त्वाचा आहे असं मी समजतो. आणि आता ज्या जमिनी मिळणार आहेत त्या थोड्या थोड्या आहेत, परंतु आता जमीन मिळणं किती महत्त्वाचं आहे आणि जमिनीच्या किमती जर आपण लक्षात घेतल्या तर तो एक नक्कीच महत्त्वाचा विषय आहे. साखर कारखाना झाला.
पत्रकानुसार फलटण तालुक्यामध्ये जवळपास 723 खंडकऱ्यांना त्यांची जमीन माघारी मिळाली आणि आज हा वर्षानुवर्षाचा संघर्ष या ठिकाणी आहे. या निश्चितपणे या जमिनी माघारी देण्याकरता अनेक लोकांचा या ठिकाणी संघर्ष झाला. मग माधवराव गायकवाड असतील, आमचे पाच सर्कलचे जगताप असतील आणि बरीच लोक या ठिकाणी हयात नाही. अगदी लक्ष्मण काकांना माहिती असेल, माझे आजोबा, माझ्या आजी सुलोचना देवी नाईक निंबाळकर या खंडकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या लढ्यात त्यांना तुरुंगवास सुद्धा झाला होता. आणि आता या ठिकाणी असणारे विद्यमान आमदार श्री दीपक चव्हाण साहेब असतील, उपस्थित नसलेले या तालुक्याचे माजी सभापती श्रीमंत रामराजे साहेब असतील, श्रीमंत संजीवराजे साहेब असतील, उपस्थित सर्वांनी या लढ्याला हातभार लावला. या लढ्यामधला सर्वात लहान घटक हातभार लावण्यामध्ये मी मागच्या 5 वर्षामध्ये मी खासदार होतो, पण त्याआधी आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब आपले मुख्यमंत्री असताना त्यावेळेस आपण त्या ठिकाणी तलावाला कार्यक्रम घेतला होता. मुख्य जमिनी आपण त्या ठिकाणी माघारी वाटपाचा कार्यक्रम केला होता. 8 फेब्रुवारी 2024च्या बैठकीला मी उपस्थित होतो. मी असेल, आदरणीय दत्तामामा होते, हर्षवर्धन पाटील साहेब होते आणि प्रामुख्याने या ठिकाणी ज्यांचा आभार मानावा लागेल ते महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, आदरणीय अजितदादा आहेत, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. या सर्वांचाही आभार या ठिकाणी मानावा लागेल. हा क्रांतिकारी निर्णय ज्या आज शेतकऱ्यांचा समूह अतिशय एक एक आज पूर्वी लोकांच्याकडे 10-10 20-20 एकर जमीन असायची, आज शेतकऱ्याचं उत्पन्नही कमी झालंय आणि लोक वाढल्यामुळे.
पण सांगितलं, या गाडीला खऱ्या अर्थानं जी गती आली ती प्रामुख्यानं स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी जी या लढ्याच्या बाबतीमध्ये, या प्रश्नाबाबतीत रामराजे साहेबांच्या नावाची समिती नेमली आणि या समितीच्या शिफारशी शासनाने जशा तशा स्वीकारल्या, तेव्हापासून या लढ्याला गती आली. आणि मागच्या काळामध्ये तर अगदी स्वर्गीय माधवराव गायकवाड असतील, स्वर्गीय बाजीराव जगताप असतील, यांच्याबरोबरीनं तात्यांनी सर्वांनी संघर्ष केला आहे, परंतु त्या लढ्याला खऱ्या अर्थाने गती आली. त्या शिफारशी जशा त्या स्वीकारल्या, परंतु आजपर्यंत अंमलबजावणी व्हायला एवढा विलंब झाला हेही सत्य. आणि त्यामुळे निश्चितपणे या दरम्यानच्या काळामध्ये अनेकांनी प्रयत्न केले आणि त्या